नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गोडगाणी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मातोश्री गुंजाई फाऊंडेशन आणि शिवसेनेच्या माध्यमातून कल्याण पूर्वेत दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कल्याण पूर्व पश्चिम ग्रामीण डोंबिवली, ठाणे व नवी मुंबईतील विविध गोविंद पथकांनी मनोरा रचून हंडीला सलामी दिली. तर आयोजक महेश गायकवाड यांच्या
गोविंदा पथकांना रोख रक्कम व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी आपली प्रतिक्रिया देत असताना सांगितले, ते म्हणाले, मातोश्री गुंजाई फाऊंडेशन आणि शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या उत्साहात दहीहंडी साजरी केली जात आहे. अनेक मंडळ लांबून लांबून या ठिकाणी येत आहेत. कल्याण पूर्वेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठ्या उत्साहात अनेक पथकांनी कुणी सहा थर, कुणी सात तसेच कुणी आठ थरांची सलामी दिलेली आहे. यावेळी मोठ्या रकमेसह पारितोषिक देण्यात येत आहे. माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे हे या ठिकाणी येणार आहे. मोठ्या उत्साहात मोठ्या संख्येमध्ये आमच्या महिला आघाडी त्याचप्रमाणे युवक, ज्येष्ठ शिवसैनिक, तरुण वर्ग या ठिकाणी आलेला आहे. अशा प्रकारे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात आनंदाच्या वातावरणात साजरा केल्याचे सांगितले.
शिवसेना एकमेव पक्ष असा आहे की कधीच निवडणुकी समोर घेऊन काम करत नाही, नेहमीच सातत्याने लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करत असतो. महानगरपालिकेची निवडणूक अजूनपर्यंत बिगुल वाजलेलं नाही. बिगुल वाजल्यानंतर संघटनेच्या माध्यमातून जी ज्या उमेदवारांना संधी मिळेल त्यांचं काम करणार.
या ठिकाणी अखिल गोविंदा पथक.
साहेब, काय सांगाल, युवासेना आणि गुंजाई फाउंडेशन भव्य दहीहंडी उत्सव साजरा होत आहे?
मातोश्री गुंजाई फाऊंडेशन त्याचप्रमाणे शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या उत्साहात दहीहंडी या ठिकाणी साजरा केलेली आहे. अनेक मंडळ लांबून लांबून या ठिकाणी येत आहेत. कल्याण पूर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठ्या उत्साहात अनेक पथकांनी कोणी पाच, कोणी सहा, कोणी सात, कोणी आठ थराची सलामी दिलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पारितोषिक देतोय रोख रकमेसहित. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मान्य माजी मान्य माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत असं त्या आम्हाला कळवलेलं आहे. हा उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये साजरा करण्यासाठी आमच्या महिला आघाडी, त्याचप्रमाणे युवा सैनिक, सगळे ज्येष्ठ सैनिक, महिला आघाडी, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने तरुण वर्ग या ठिकाणी आलेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.